हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही? ठीक असाल तर अंगणवाडी मुख्य सेविकाची रिस्पॉन्स शीट आलेली आहे. कोणीतरी मला मेसेज केला की ताई, रिस्पॉन्स शीटमध्ये तुम्हाला जे आलेले प्रश्न प्लीज कोण तुम्ही त्याच्यावर व्हिडिओ बनवा, जेणेकरून जे नवीन व्यक्ती नव्याने कोणी फॉर्म भरतील अंगणवाडी मुख्य सेविकासाठी तर त्यांच्यासाठी ते कामात येतील. तर मी त्याच्यावर एक व्हिडिओ बनवत आहे. फक्त मी सेक्शन एवर व्हिडिओ बनवत आहे आणि नेक्स्ट त्याच्या पार्ट सेकंड मी त्याच्यावर सेकंड व्हिडिओ बनवणार आहे. तर चला बघूया. आणि हा मैत्रिणी, जर तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडेल ना तर लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बघूया कोणते प्रश्न आलेले आहेत.
बघा, इंग्लिशमध्ये select the appropriate option to fill in the blanks. तर पहिला क्वेश्चन हा विचारण्यात आला, the passenger waited patiently fill in the blank the platform of the delayed train. तर याचा आन्सर काय आहे? On on the platform for the delayed train. Second, तर पॅराजंबलमध्ये ऑर्डर बघा, हे आलं फर्स्टमध्ये in the today world where information of is abundant, critical thinking is more important than ever, therefore fostering critical skills. इतकं सगळं मी वाचीन ना तर खूप सारा मोठा व्हिडिओ आहे. तर मी तुम्हाला असं थोडा वरवर दाखवत आहे की कोणते कोणते प्रश्न आलेले आहेत. तर बघा, हा पॅराजंबल आहे. असे चार ऑप्शन दिलेले राहतात आणि त्याच्यामधून जो मेन आहे, कर्ता व्यक्ती आहे, त्या व्यक्तीला आपल्याला सिलेक्ट करायला लागते. मग कधी कोणा व्यक्तीचे नाव राहते, नावून त्यापासून पहिलं आपल्याला ओळ ओळख द्या द्यायला लागते आणि त्यानुसार आपल्याला समजवतो का याच्यापासून तो सुरुवात झालेला आहे. विचारण्यात आलेला होता प्री डोमिनेट, तर याचे चार ऑप्शन होते. तर त्याच्या ऑप्शन पहिला आहे प्री पोंडेरेट प्रिपो प्रिपोंडेरेट प्रिपोंडेरेट असा याच्या ऑप्शन दिलेला. चौथा बघा, फिल इन the blanks विचारण्यात आला होता. Correct the part of speech the candidates fill in the blank is the quality to of strong leader. त्याचा ऑप्शन होता असर्टिव्हनेस. हा ऑप्शन इथे चार असे दिलेला राहतो आणि त्याच्यामधून आपल्याला सिलेक्ट करायचे. जो नवीन कॅन्डिडेट असतो, जो अंगणवाडी मुख्य सेविकाचा फॉर्म भरणार आहे दोन हजार पंचवीसमध्ये, तर तो अशा पद्धतीने पेपर पॅटर्न येतो, तर तो बघून घ्या. हा मला पूर्ण मला जो माझी आन्सर शीट आहे तर हे असे प्रश्न आलेले होते. तर क्वेश्चन फाईव्हमध्ये काय पॅराग्राफ जंबल ऑर्डर विचारण्यात आला होता क्वेश्चन फाईव्हमध्ये. हा तुम्हाला दिसत असेल बघा. तर हा बघा, she hurried to the door and found her neighbour standing there. आणि मग Emily agreed and handed her the sugar. तर हे असे चार ऑप्शन दिले राहते पॅराजंबलमध्ये, हा दिसत आहे तुम्हाला. आणि मग याच्यामधून आपल्याला एक सिलेक्ट करायला लागतो. हा क्वेश्चन फाईव्हमध्ये आहे. आता आपण मराठीचे बघूया.
मराठीचा पहिला क्वेश्चन आला होता, त्याला घर घ्या घ्यायचे होते, त्याने पैसे साठवले, या दोन वाक्याचे मिश्र वाक्य ओळखा, असे याचे चार ऑप्शन वि विचारण्यात आले होते. तर आपल्याला इथून मिश्र वाक्य कोणतं आहे त्याची आपल्याला आन्सर डायरेक्ट सांगायचं होता. तर मिश्र वाक्याचा आन्सर कोणता आहे? क्वेश्चन मराठीमध्ये सेकंड विचारण्यात आला होता, खाली दिलेल्या शब्दाच्या समानार्थी शब्द सांगा. तर समानार्थी शब्दामध्ये य कंचित हा शब्द दिलेला होता आणि त्याच्यामधून त्याचा आन्सर असे चार चार दिलेला राहतो आणि पहिला ऑप्शन होता शूद्र त्याचा आन्सर. क्वेश्चन थ्रीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज अतिशय पराक्रमी होते या वाक्याचे उद्गार्थी वाक्य कोणते? उद्गार्थी वाक्य आपल्याला शोधायचे होते. त्याचे उद्गार्थी वाक्य होता पहिला, किती पराक्रमी होते छत्रपती शिवाजी महाराज. हे बघा किती पराक्रमी होते. बघा चौथ्यामध्ये खालील कोणत्या गटातील शब्द उपमर्द या अर्थी वापरले जातात. तर येथून आपल्याला शब्द शोधायचे होते आणि त्याच्यामधून आपल्याला आन्सर सांगायचा होता. तर याचा आन्सर फक्त क बरोबर आहे, म्हणजे अपमान आणि पान उता उतारा हा प्रश्न चौथा बरोबर आहे. क्वेश्चन फाईव्हमध्ये पुट ह्या शब्दाचा अर्थ नसलेला पर्याय ओळखायचा होता. तर असे ऑप्शन दिले होते, याच्यामधून आपल्याला हे विघटन, वेदना आणि दुई हे शब्द आहेत, पण याच्या कोणता नसलेला शब्द आपल्याला ओळख. जनरल नॉलेजमध्ये विचारण्यात आला होता का महाराष्ट्र प्राकृतिक भूगोला भूगोलाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य कोणते? तर त्याच्यामधून आपल्याला सांगायचं होतं, त्याचा आन्सर होता पश्चिम घाट. मग सेकंड विचारण्यात होता महाराष्ट्र साक्षरता दर खालील कोणते विधान योग्य आहेत? तर बघा हे विचारण्यात आलं होता, महाराष्ट्रातील साक्षरता दर एकोणीसशे एक्क्याण्णव जनगणनेतील चौऱ्याण्णव पॉईंट नऊ टक्केवरून दोन हजार अकराच्या जनगणनेच्या ब्याऐंशी पॉईंट तीन टक्केपर्यंत वाढण्यात आला होता. मग महाराष्ट्र हे बघा इतके असे दिलेले आहेत. कमी इतकं सगळं डिटेल तुम्हाला वाचून सांगेन तर हा व्हिडिओ खूप लांब होईल, तर मी तुम्हाला थोडा बहुत जो जो वाटला तो मी रीड करून सांगत आहे. तर हे बघू शकता अशा पद्धतीने जो जोही कोणी अंगणवाडी मुख्य सेविकाच्या समोरच्या दृष्टिकोनातून जर कोणी तयारी करत असेल तर त्यांना हे अशा पद्धतीने प्रश्न येतात तर ते त्यांच्या कामात येतील. मग अशा बघा हे ऑप्शन दिला राहतो, तर याचे आन्सर कोणता आहे? तर व सर्व विधाने योग्य आहेत. आता बघा घरी मी सगळं असताना इतकं घरच्या सगळे माझे मुलं गेलं आल्यामुळे सगळं आवाज येत असेल, त्याच्याकडे लक्ष न देता तुम्ही फक्त मी व्हिडिओ बनवत आहे त्याच्याकडे लक्ष द्या, कोणते प्रश्न येत आहे. क्वेश्चन थ्रीमध्ये दोन हजार चोवीसच्या भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने भारतीय संविधानाच्या अनुच्छेद एकवीस अंतर्गत कोणत्या मूलभूत अधिकाराच्या मान्य करा ऐतिहासिक निर्णय दिला आहे? तर याचे ऑप्शन आहे सर्वोच्च पिण्याच्या पाण्याचा अधिकार.
क्वेश्चन चौथ्यामध्ये पहा, Guts Amidst Bloodbath the Anshuman Gaekwad Narrative हे गायकवाड यांच्या जीवनाबद्दल आणि पन्नास वर्ष अधिक काळाच्या क्रिकेट जीवनाविषयी फिल इन the blanks यांनी लिहिलेले पुस्तक आहे. कोणती आहे? आदित्य भूषण होता. बघा हे. महाराष्ट्र सामान्यपणे कोणत्या प्रकारचे हवामान असते? तर याचा आन्सर होता उष्णकटिबंधीय मान्सून. बघा, उष्णकटिबंधीय मान्सून. प्रश्न सहावा विचारण्यात आला होता जर जी केमध्ये, एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये यापैकी कोणत्या संस्थेने स्त्रियांवरील हिंसाचाराचा सामना करण्याचे उद्देशाने पहिला कायदा पारित केला होता? याचा आन्सर होता प्रश्न चौथा, युरोपीय संघ. आता सगळं पहिला, सेकंड, तिसरा तुम्ही बघू शकता. प्रश्न सातवा विचारण्यात आला, कोणते घटनात्मक तरतूद संसदेला कायद्याद्वारे नागरिकत्वाच्या हक्काचे विनियम करण्याचा अधिकार देते? तर याचा आन्सर होता अनुच्छेद अकरा. प्रश्न आठवा विचारण्यात आला, पश्चिम दक्षिण भारतातील अनेक राज्याचे विशेषतः वन क्षेत्राजवळ राहणाऱ्या जमातीचे अर्थ सॉरी अर्धभटके आहेत आणि पारंपरिकपणे पारंपरिक पक्षींनी पकडण्यात, शिकार करण्यात गुंतलेले आहे. ते हिंदू चालीरीतीचे पालन करतात. ते सर्व हिंदू सणामध्ये सहभागी होतात. द्रविड भाषांनी.
तर बघा, हा प्रश्न आठवा होता. हे तुम्हाला मी डिटेल सांगते. द्रविड म्हणजे हा बघू शकता, इतका प्रश्न मी वाचीन, तुम्ही पाहू शकता. मी थोडासा थांबवण्यात आलेला आहे. हा प्रश्न तुम्हाला दाखवत आहे. इतका असा आला, इतका आला होता. पश्चिम भारतातील अनेक राज्यामध्ये कोणते भटके होते, हिंदू चालीरीती पालन आणि दक्षिण भारतात राहत असून इंडो आर्यन भाषण बोलतात. तर मेल शिकारी म्हणून संबोधले. या परिषदेच्या भारताच्या कोणत्या जमातीचे वर्णन केले आहे? ती याचा आन्सर होता हिक्की पिक्की. आणि प्रश्न नववा बघू शकता, थांबा मी तुम्हाला दाखवत आहे. लोकांचे जीवनमान उंचवणारे आणि राज्यातील संसाधनाचे न्याय वितरण करणारे रिकाम जागा भर देतात. याचा आन्सर आहे राज्य धोरणाचे निर्देशक, राज्य धोरणाचे निर्देशक तत्वे. आणि खालील हा बघा कोणता प्रश्न दहावा, खालील कोणते उज्ज्वला नवीन योजनेचे घटक नाही विचारण्यात आले आहे? तर त्याच्या कोणता आन्सर होता बंडखोर मदत. बघा, हा I C D S म्हणजे Integrated side Child Development Service Service Act याच्यावर आलेला होता, I C D एसवर. तर बघा, पहिला प्रश्न त्याच्यावर कोणता दिल्या देण्यात आला होता? खालील म महाराष्ट्रातील सावित्रीबाई फुले बहुउद्देशीय महिला केंद्राकडे दिले जाणाऱ्या सेवासाठी कोणते गट प्राथमिक लक्ष
गट आहे? तर याचा आन्सर काय आहे? संकटात सापडलेल्या आणि ज्यांना उधाराची गरज आहे अशा महिला. सेकंड विचारण्यात आला होता, I G M S Y योजनेअंतर्गत पात्र महिलांना आर्थिक सहाय्य कसे दिले जाते? याचा आन्सर आहे थेट बँक हस्ता तर हस्तांतरणाद्वारे. तिसरा आहे, I C D S योजनेचे प्राथमिक लक्षीय वयोगट कोणता आहे? तर याचा आन्सर होता झिरो पॉईंट झिरो ते सहा वर्ष. आणि प्रश्न चौथा बघा, एकात्मिक बाल विकास सेवा I C D S योजनेचे प्राथमिक उद्देश काय आहे? त्याचा आन्सर होता सहा वर्षाखाली मुले आणि स्त्रियांसाठी पूरक पोषण, आरोग्य सेवा आणि शिक्षण देणे. क्वेश्चन पाचवा I C D एसमध्ये कोणता आला होता? देवदासीसाठी कल्याणकारी सेवा कोणत्या योजनेद्वारे पुरवल्या जातात? तर पहिला ऑप्शन होता, त्याचा आन्सर होता देवदासीसाठी कल्याणकारी योजना होती. याचा आन्सर चार दिलं होतं शुभमंगल, पण याचा आन्सर होता देवदासीसाठी कल कल्याणकारी योजना. क्वेश्चन सहामध्ये खालीलपैकी कोणती सेवा I C D S योजनेअंतर्गत दिली जात नाही म्हणतात? तर याच्यामध्ये कोणता आन्सर होता? प्रौढासाठी रोजगार प्रशिक्षण हा नाही दिला जात. क्वेश्चन सातवामध्ये महाराष्ट्र एकात्मिक बाल विकास सेव विकास सेवा योजनेअंतर्गत काळजी आणि संरक्षणाची गरज असलेल्या मुलांसाठी बाल संगोपन संस्थांची खालीलपैकी कोणती प्राथमिक जबाबदारी आहे? तर आन्सर आहे सहा वर्षाखालील सर्व मुलांना पूरक पोषण आहार वाटप देणे. आणि प्रश्न आठवामध्ये I C D एसमध्ये विचारण्यात आला होता बाल संगोपन I C D एसमध्ये क्वेश्चन आठवा आला होता, बाल संगोपन योजनेअंतर्गत मुलांना कुटुंब आधारित काळजी देण्याची जबाबदारी कोणाची आहे? त्याचा आन्सर होता सरकारने ओळखलेले आणि प्रशिक्षित केलेले पालक कुटुंब. नववा विचारण्यात I C D S अंमलबजावणीवर कोणते मंत्रालय देखरेख ठेवते? तर याचा आन्सर होता महिला आणि बाल विकास मंत्रालय. दहावामध्ये बी बी पी म्हणजे बेटी बचाव बेटी पढाव ही योजनेअंतर्गत खालीलपैकी कोणत्या उपक्रमांना प्रोत्साहन दिले जातात? तर याचा आन्सर होता लिंग आधारित लिंग निवडीबद्दल जागरूकता मोहीम राबवणे. मग न्यू न्यूट्रिशनवर प्रश्न आले होते, तर याच्या बघा तुम्हाला दिसते, हां दिसत आहे. दोन हजार एकवीस बावीसच्या आर्थिक वर्षात महाराष्ट्र किती अंगणवाडी केंद्रांना सक्षम अंगणवाडीमध्येच उप उपग्रेड करण्याची मान्यता दे देण्यात आली आहे? तर त्याचा आन्सर होता एक हजार एकशे पन्नास. दुसरा, भारत सरकारच्या सक्षम अंगणवाडी भारत सरकारच्या सक्षम अंगणवाडी पोषण मार्गदर्शकनुसार भाडे जागेत करणाऱ्या पुरेशा पायाभूत सुविधा नसलेल्या अंगणवाडी केंद्रावर रागो केंद्रावर राज्यांना काय आदेश आहे? त्या जेवढा सरकारी प्राथमिक शाळेमध्ये जागा जागा द्या.
तर बघा, अजून महाराष्ट्र बाल न्यायालय बघा, हे नियम दोन हजार दोननुसार खालीलपैकी कोणती संस्था सामाजिक लेखांसह बालगृहाच्या कामकाजाचे निरीक्षण आणि मूल्यांकन करण्यासाठी जबाबदारी असलेल्या संस्था यादीत नाही? त्यांच्या National Institute of the Mental Health and Neuroscience. आणि हा बघा, मू डब्ल्यू सी डी आणि माय गव्हर्नमेंट या राष्ट्रीय ई गव्हर्नन्स मिशननुसार पोषण ट्रॅकवर ॲप्लिकेशन हे महत्त्वाचे प्रशासकीय साधन म्हणून सुरू केले. तर कोणत्या तारीख होती? दोन मार्च दोन हजार एकवीस. अंगणवाडी सेवा योजनेमध्ये सा सामुदायिक आहाराच्या सवयी पाककृतीसाठी मार्गदर्शक तत्त्वे कोणते? तर I C M R National Institute of the न्यूट्रिशननुसार असतील. सॉरी, हे बघा, पाचव्यामध्ये अंगणवाडी अंगणवाडी सेवा योजनेअंतर्गत सामुदायिक आहाराच्या सवयी आणि पाककृतीसाठी मार्गदर्शन तत्त्वेनुसार. हे बघा, आन्सर दिसत आहे तुम्हाला. हा I C D एसमध्ये विचारण्यात आला होता. नाही, I C D S नाही, सॉरी, पोषणमध्ये. आता मॅथमध्ये बघा, हे असे पद्धतीने प्रश्न विचारण्यात येत येतो. गटात कोणता न बसणारा वर्ड्स, तर हे तुम्हाला विचारण्यात येणार आहे. तर तर अशा पद्धतीने येतो मॅथ्समध्ये. तर हे बघू शकता तुम्ही. हा बघा, शे सेकंड याच्यामध्ये बी आलेला आहे. त्यामुळे मी तुम्हाला झूम करून दाखवते. हा बघा, हा बघा, हा सेकंड प्रश्न दिसत आहे मॅथमध्ये. एकवीसशे सांकेतिक पोनच्या एच ओ एन होतो, तर मग पेंटच्या ए ए पी टी तो ते सांकेतिक भाषेत पेंट्स हे कसे लिहिले जात लिहिले जाईल हे असे विचारण्यात येतो. मग हा बघा, हा असा प्रश्न आपला काय म्हणतात याला सिम्प्लिफिकेशनमध्ये असा आलेला आहे. क्वेश्चन तिसरा विचारण्यात आला होता. क्वेश्चन चौथ्यामध्ये बघा, हा असा वर्ड्स विचारले होते. दिलेल्या मालके रिकाम जागा आपल्याला हे इथं भरायचं होतं. तर हे बघा, तुम्ही बघू शकता. आता मी इतकं डिटेल वाचेन ना, खूप वेळ होऊन जाईल. हे बघा, मॅथचे अशा पद्धतीने रिझनिंगचे हे आले होते. झूम करून दाखवत आहे. हे बघू शकता तुम्ही खाली. हे बघा, आता सहावा बघा, हे एका नौकावर अठरा किलोमीटर वेगाने प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने सव्वीस किलोमीटर वेगाने प्रवाहाच्या दिशेने नौका. तर आपल्याला प्रवाहाचा वेग शोधायचा होता.
हा बघा, तुम्हाला दाखवत आहे प्रश्न सातवा रिझनिंगमध्ये विचारला होता. हा बघा, म्हणजे आपल्याला उजव्यामधून कोणता आपल्याला कोणत्या स्थानावर नंब अक्षरं येत आहेत ते बघायचं होतं. हे बघा, तुम्हाला मी दाखवत आहे. या विद्यार्थ्यांना गणिताला सत्तर गुण, विज्ञा विज्ञानाला ऐंशी गुण आणि इंग्रजीत नव्वद गुण मिळाले तर विष विषयात विद्यार्थ्याला सरासरी गुण काढायचं होतं आपल्याला. शंभर एम, पन्नास एम रुंद आणि शंभर खोदक, दिवस आणि काळ याच्याबद्दल प्रश्न विचारण्यात आला होता. हे बघा, याच्यामध्ये म्हणजे शंभर मीटर लांब, पन्नास मीटर रुंद आणि श दहा मीटर खोद खदक गड्डा हे दिसत आहे तुम्हाला. बघा, हे रीड करा आणि बघा असे प्रश्न आले होते. जर दिवसाला आठ काम करणारे सहा पुरुष आठवड्याला आठशे चाळीस कमवतात. हे बघा, दिसत आहे तुम्हाला. जर दिवसाला आठ तास काम सहा पुरुष आठवडा आठशे चाळीस कमवतात, तर हे बघा, हे आला होता. बघा, कम्प्युटरमध्ये असा प्रश्न आला होता एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये हा. मग सेकंड आहे संगणक प्रणालीमध्ये सेंट्रल प्रोसेसिंग युनिटचं प्राथमिक कार्य काय आहे, तर याच्या सेकंड आहे सूचनेची अंमलबजावणी करणे. मग इनपुट आउटपुट उपकरणाखाली कोणते मुद्दे बरोबर आहे हे बघायचं होतं याच्यामध्ये. तर केवळ सेकंड आणि थर्ड बघा, केवळ सेकंड आणि थर्ड होता. बघा, हा याच्या असा मी तुम्हाला दिस दिसणारा दिसत आहे तुम्हाला बघा. आणि चौथ्यामध्ये बघा कोणता आला, हां आता दिसत आहे सी पी कंट्रोल युनिट खालील कशासाठी कारणीभूत आहे, त्याचा आन्सर होता डेटा ट्रान्सफर व्यवस्थापित करणे आणि सू सूचनाची अंमलबजावणी करणे. हे सेक्शन एमध्ये विचारण्यात आले होते. तर मी इतकंच आज सेक्शन एमधला व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे आणि कारण की सेकंड सेक्शन बीमधला जर तुम्हाला शो करीन तर खूप लांब होऊन जाईल, तर इतकं तुम्हाला सेक्शन एमधला तुम्हाला दाखवत आहे. आणि उद्या मी सेक्शन बीवर व्हिडिओ तुम्हाला बनवून दाखवेल, कारण की खूप लांब अस होत होणार आणि त्यामुळे मग आणि जर मैत्रिणी तुम्हाला जर माझा व्हिडिओ जर आवडेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि जे मी तुम्हाला शेअर केलं हे तुम्हाला दाखवले क्वेश्चन आन्सर शीट, तर ते नक्की तुम्ही दुसऱ्यालासुद्धा शेअर करा जेणेकरून त्यांच्या उपयोगी लागणार आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत, तेव्हापर्यंत ठीक आहे, चला बाय.